कराड नगरपरिषद निवडणुकीसाठी प्रभाग तेरामधून कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून आशुतोष डुबल व स्मिता हुलवान यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर लगेचच आशुतोष डुबल व स्मिता हुलवान यांनी निवडणूक प्रचाराला सुरुवात केली. यावेळी माजी उपनगराध्यक्ष सुभाषराव डुबल, प्राध्यापक अशोक चव्हाण यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
अ, हा प्रभाग क्रमांक तेरा आहे. प्रभाग क्रमांक तेरामधून स्मिता रवींद्र हुलवान म्हणून माझी उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि प्रभाग क्रमांक तेरा ब मधून माझे सहकारी आशुतोष डुबल यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. प्रभाग क्रमांक तेरा हा खूप चांगल्या पद्धतीने आम्ही मेंटेन करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण काही समस्या आहेत की जिथं पार्किंगच्या समस्या आहेत किंवा बऱ्याचदा ट्रॅफिक जाम होण्याच्या समस्या आहेत, तर या दृष्टिकोनातून प्रामुख्याने आम्ही एक पाऊल उचलणार आहोत.